मराठा आरक्षण उपसमितीची सुद्धा मंत्रालयामध्ये बैठक सुरू आहे. शिंदे समितीच्या अहवालाबाबत या बैठकीमध्ये आढावा घेतला जातोय. मराठा आरक्षणासंदर्भात काम करत असलेल्या शिंदे समितीच्या कामाचा आढावा बैठकीत घेतला जाईल. उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आढावा घेणार आहेत. थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडे. रुपाली, काय अपडेट्स आहेत? बैठकीमध्ये कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर चर्चा होती?
सध्या मी मंत्रालयामध्ये आहे आणि मंत्रालयाच्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्या दालनामध्ये सध्या मराठा उपसमिती संदर्भातली ही बैठक खरं तर सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या बैठकीमध्ये स्वतः उपसमितीचे प्रमुख राधाकृष्ण विखे पाटील आणि सोबतच आपण बघतो न्यायमूर्ती शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये अनेक अधिकाऱ्यांसोबत या संपूर्ण अहवालाच्या संदर्भामध्ये खरं तर आढावा बैठक सुरू आहे. आपण पाहत आहोत की मागच्या काही दिवसामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन केलं होतं आणि सरकारने GR काढल्यानंतर हे आंदोलन मागे घेतलं होतं. हे जेव्हा आंदोलन मागे घेतलं गेलं तेव्हा शिंदे समितीकडून एक अहवाल जो आहे तो सादर करण्यात आला होता आणि या संदर्भातल्यामध्ये आपण पाहत आहोत की ह्या जो अहवाल आहे तो या अहवालाच्या संदर्भात एकूणच आढावा घेण्याचं काम जे ते सध्या दालनामध्ये सुरू आहे. स्वतः मंत्री महोदय या ठिकाणी बसलेले आहेत, शिंदे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत आणि अधिकाऱ्यांसोबत या संपूर्ण अहवालाच्या संदर्भामध्ये आढावा खरं तर घेतला जात आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण पाहत आहोत की सातत्याने ओबीसी समाज जो आहे त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि अहवालामध्ये GR मध्ये प्रामुख्याने बदल केले जावेत किंवा GR रद्द केला जावा अशा पद्धतीची मागणी केली जात असताना ही आढावा बैठक तेवढीच महत्त्वाची मानली जात आहे.
ठीक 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 ठीक. रुपाली, अपडेट्स घेऊ तुमच्याकडनं. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.